गेल्या तीन ते चार दिवसांपासून मुंबईला मुसळधार पावसानं झोडपलं होतं. अशातच याचा परिणाम हा रस्ते वाहतुकीवर झालाच, यासह रेल्वे वाहतूकही कोळमळीत झाली. एकंदरीत हार्बर लाईन आणि सेंटर लाईन ही पूर्णपणे ठप्प झाल्याने काही प्रवाशांनी आहे त्याच ठिकाणी थांबण्याचा निर्णय घेतला. काहींनी वाहतूक सेवा ही पूर्ववत कधी होते याची देखील वाट पाहिली. मात्र चेंबूर, wadala आणि G T P नगर अशा हार्बर मार्गावर राहणाऱ्या प्रवाशांनी मोनोरेलने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. मात्र अचानकपणे काल मंगळवारी सहा सव्वा सहाच्या दरम्यान मोनोरेल देखील अचानक ठप्प झाली. नेमकं काय घडलं होतं हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतायत lokmat mumbai. मंगळवारी मोठ्या प्रमाणामध्ये जोरदार पाऊस हा मुंबईमध्ये पडलेला होता आणि याचा दैनंदिन जीवनावरही मोठ्या प्रमाणात देखील परिणाम झालेला होता. यामुळे मुंबईकर देखील प्रचंड त्रस्त झाले होते. याच दरम्यान वाहतूक व्यवस्था देखील कोळमळीत झालीच होती, मात्र रेल्वे वाहतूकही मध्य आणि हार्बर लाईन ठप्प झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळाचं वातावरण हे मुंबईकरांमध्ये निर्माण झालं. घरी जायचं तरी कसं असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उद्भवलेला होता. अशातच मोनोरेलकडे काही प्रवासी वळाले. नेहमी आपण पाहिलं तर मोनोरेलमध्ये अल्प प्रमाणात ही प्रवासी संख्या असते, मात्र काल आपण जर पाहिलं तर मोनोरेलमध्ये अतिरिक्त प्रवासी संख्या झाल्याने मोनोरेल ही मध्येच थांबली, त्याचा वीज पुरवठाही खंडित झाला आणि याचाच विपरीत परिणाम हा मुंबईकरांवर झाला. मुंबईकर जे मोनोरेलमध्ये अडकून पडलेले होते त्यांना श्वास घेण्यासही त्रास होऊ लागला. एकंदरीत आपण पाहिलं तर जी आपत्कालीन व्यवस्था आहे, सुरक्षा व्यवस्था ही वेळेत न पोहोचल्यामुळे अनेक जण जी आहे ती गोंधळलेली होती आणि ही मोनोरेल नेमकी सुटणार कधी किंवा आमचं ही मधल्यामध्ये थांबलेली मोनोरेलमधून नेमकी सुटका कधी होणार असे असंख्य प्रश्न हे मोनोरेलमध्ये अडकलेल्या प्रवाशांना पडत होते. अशातच नेमकं काय घडलं होतं या संदर्भातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असताना आता एम एम आर डी एकडूनही या संदर्भात एक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर त्या एम एम आर डी एने असं म्हटलेलं आहे की भक्ती पार्क ते चेंबूर दरम्यान धावणाऱ्या मोनोरेलमधील आर एस टी चार mysore colony स्टेशन दरम्यान ही बंद पडलेली होती. यासह प्राथमिक तपासणीत असं आढळून आलंय की क्षमतेपेक्षा अधिक गर्दीमुळे मोनोरेलचं एकूण वजन सुमारे एकशे नऊ मेट्रिक टनापर्यंत वाढलं होतं, जे तिच्या मूळ क्षमतेपेक्षा अधिक होतं. मोनोची एकूण क्षमता एकशे चार टन आहे. या जास्त वजनामुळे पॉवर रेल आणि करंट कलेक्टर यांच्यातील यांत्रिक संपर्क तुटला, ज्यामुळे मोनोरेलसाठी अत्यावश्यक असलेला वीज पुरवठा खंडित झाला आणि त्यामुळे मोनोरेल ही बंद पडली. सुमारे पाचशेहून अधिक प्रवासी या मोनोरेलमध्ये होते. त्यावेळेस असा प्रश्न पडतोय की मोनोची क्षमता ही एवढ्या एवढ्याच आपण पाहिलं तर एकशे नऊ मेट्रिक टनापर्यंत वाढली, तोपर्यंत मग प्रवाशांना मोनोरेलमध्ये जाऊच कसं दिलं असा प्रश्न या संपूर्ण यंत्रणेला विचारला जातोय. तर त्यावरही त्यांनी असं उत्तर दिलं होतं की सुरक्षा रक्षकांकडून असेल किंवा जे तिकीट देतात त्यांच्याकडून प्रवाशांना अडवण्यात आलेलं होतं. मात्र प्रवासी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्यांनी तिकीट काढून किंवा विना तिकीट आपण म्हणू शकतो की ते थेट मोनोरेलमध्ये चढले आणि याचा मोठ्या प्रमाणात ताण हा मोनोरेलवर आला आणि mysore colony स्टेशन दरम्यान होत्याचं नव्हतं घडलं. अर्थातच ही monorail ही यांत्रिक जे आहे संपर्क तुटल्यामुळे आणि यांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही तिथल्या तिथेच अडकून पडली होती. आता ही monorail कशी पुढे जाणार किंवा यातील प्रवाशांची कशी सुटका करण्यात येणार यासाठी आणखी एक monorail आणण्यात आली मा टोईंगसाठी. मात्र तिचा देखील वापर जो आहे योग्यरित्या न झाल्याने किंवा प्रवासी क्षमता वजन जास्त असल्यामुळे त्याने देखील टोईंग करता आली नाही असं देखील M M R D A प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण घडामोडींवर उत्तर देताना असं म्हटलेलं आहे की हे संपूर्ण प्रकरण का घडलं, यांत्रिक बिघाड कशा प्रकारे झाला, या सर्व प्रश्नांची उत्तरे चौकशी दरम्यान स्पष्ट होतील. चौकशीचे आदेश हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. मात्र तुम्ही जर ही बाजूला मोनोरेलची काही दृश्य पाहत असाल तर सध्याची मोनोरेलची स्थिती ही अतिशय बिकट झाली असल्याचं पाहायला मिळतंय. मोनोरेलमध्ये आपण पाहिलं तर आणखी काही आम्ही व्हिज्युअल्स घेतले, व्हिडिओज घेतले, त्यावेळेस कोणत्याही प्रकारे जो आपत्कालीन नंबर आहे, जर एखादी आपत्कालीन जे आहे घटना घडल्यास किंवा कालसारखी घटना घडल्यास तर कोणाला संपर्क साधावा असा प्रश्न उद्भवतो. त्यावेळेस आपत्कालीन नंबरही या मोनोरेल्वेमध्ये दिसून आलेला नाही. जर तुम्हाला गरज असेल तर तिथे उपस्थित असणारा सुरक्षा रक्षक याच्याकडे संपर्क साधावा किंवा त्याला मदत मागावी असं मोनोरेल्वे स्थानकावर एक भलं मोठं फलक लावण्यात आलेलं आहे, सूचनांचं त्यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. मात्र जेव्हा व्हिडिओज काढले किंवा पाहणीसाठी गेलो त्यावेळेस आपत्कालीन नंबर हा मोनोरेल्वेतर्फे देण्यात आलेला नव्हता किंवा त्या ठिकाणी सध्याच्या घडीला तरी दिसून आलेला नव्हता. आणि यावरच भाष्य करायचं झाल्यास तर ज्यावेळेस हे प्रवासी अडकले होते संध्याकाळच्या दरम्यान त्यावेळेस मुंबई महानगरपालिकेचा एक नऊ एक सहा या आपत्कालीन नंबरवर एका प्रवाशाने जो आहे संपर्क साधला. त्यावेळेस जे आहे बी एम सीचे अनेक आपत्कालीन व्यवस्थापनातील कर्मचारी असतील, अग्निशमन दल असतील, अनेक जे आहेत ॲम्ब्युलन्स असतील त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते. मात्र या मोनोरेलतर्फे नेमकी काय सुरक्षितता ही प्रवाशांसाठी करण्यात आलेली आहे का किंवा जर आपत्कालीन व्यवस्था उद्भवल्यास नेमकं काय करावं या प्रकारे कोणताही आपत्कालीन नंबर सध्याच्या घडीला तरी दिसून आलेला नव्हता. मात्र त्या ठिकाणी आपण अग्नि अग्निशमन दल जे आहे त्यांचं पाचारण त्यावेळेस करण्यात आलेलं होतं आणि हा संपूर्ण जो आहे प्रवासी जेव्हा गुदमरले होते तेव्हा मोनोरेलची काचही फोडण्यात आली होती आणि काचेतून प्रवाशांना रेस्क्यू करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी एमर्जन्सी एक्झिटही मोनोरेलमध्ये कुठल्याही प्रकारे दिसत नव्हता.
त्यामुळे आता monorail ही आधीपासूनच वारंवार तिच्या जे आहे monorail नेम monorail नेमकी का जी आहे सुरू करण्यात आली किंवा तिचा कशा प्रकारे प्रवाशांना फायदा होतो हे प्रश्न आधी तरी उपस्थित होत होते. यासह monorail एक फसलेला प्रोजेक्ट आहे असं देखील वारंवार विरोधकांकडूनही बोलण्यात येत होतं. मात्र आता त्याचं ठसठशीत उदाहरण हे या संपूर्ण प्रकरणावरून आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच अग्निशमनचे सुरक्षाचं असतं किंवा अनेक जे आहे जर मोनोरेलमध्ये आग लागली तर त्याच्या प्रकारची यंत्रणा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यासह सुरक्षा रक्षकही त्या ठिकाणी उपस्थित आहे. मात्र कोणत्याही प्रकारे हेल्पलाईन नंबर त्या ठिकाणी देण्यात आलेला नाहीये हे प्रथमदर्शनी आढळून आलेलं आहे. यासह जेव्हा सुरुवातीलाच उल्लेख केला की जेव्हा अशा प्रकारे प्रवासी अडकले होते त्यांना खिडकीमधून बाहेर काढण्यात आलेलं होतं. मोनोरेलच्या ज्या काचा आहेत त्या फोडण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर व्हेंटिलेशनचा मुद्दा उपस्थित होत होता, त्यामुळे आम्ही अशा प्रकारे काचा फोडून आतमध्ये हवा खेळती राहावी यासाठी हा प्रयत्न केला असं देखील प्रवाशांकडून सांगण्यात आलेलं होतं. मात्र मुंबईमध्ये अनेक जे आहे इन्फ्राचे प्रोजेक्ट हे येऊ घातलेले आहे. त्यापैकी आपण पाहिलं तर मुंबई मेट्रो असेल, यासह मुंबईमधील रस्त्यांबद्दल बोलायचं झाल्यास कोस्टल रोड असेल, यासह समृद्धी महामार्ग असेल आपण पाहिला, या आणखी अटल सेतू असेल, असे मोठमोठाले प्रोजेक्ट हे राज्य सरकारकडून असेल, M M R D A त्यांच्या अंतर्गत येणारी ही व्यवस्था आहे, त्यांच्याकडून हे राबवले जात आहेत. मात्र मोनोरेलवर मोनोरेलकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. मोनोरेलचं जर स्थानकांमधील परिसर जर आपण पाहिला तर पावसामुळे देखील अनेक मोनोरेलमधील स्थानकं जी आहे ती गळत गळत असल्याचं दिसून येते. त्या ठिकाणी बालद्या लावण्यात आलेल्या आहे. यासह अनेक ठिकाणी जे आहे पावसाचं पाणी गळत असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये ओलावा देखील निर्माण झालेला आहे रेल्वे स्थानकावर. अशा प्रकारची परिस्थिती दिसून येते. अल्प प्रमाणात प्रवासी संख्या आहे. कोट्यवधी रुपयांचा खर्च या मोनोरेलसाठी करण्यात आलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये हा प्रोजेक्ट लोकांच्या जे आहे सेवेसाठी दाखल झालेला होता. आज जवळजवळ दहा वर्ष उलटून गेलेली आहे, मात्र मोनोरेलकडे संपूर्ण प्रशासनाचं दुर्लक्षच होत असल्याचं दिसून येते आणि अशा प्रकारची दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासनाला जाग येईल का किंवा तेव्हाच प्रशासन अलर्ट मोडवर येईल का असे प्रश्न आता मुंबईकरांकडून एकंदरीतच जे आहे लोकांकडूनही विचारले जात असल्याचं दिसून येत आहे. आता यावर नेमकं चौकशी अंती नेमकं ही monorail बिघडल्यानंतर नेमकं काय काय सुव्यवस्था या ठिकाणी असली पाहिजे किंवा कशा प्रकारे एमर्जन्सीमध्ये आपत्कालीन जे आहे वेळेवर लोकांना जे आहे प्रवाशांना जे आहे सुरक्षितता पोहोचवली पाहिजे, यावर कशा प्रकारे नियंत्रण मिळवलं जाईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.